नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, महाराष्ट्र शासनातर्फे राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलाकार मानधन योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ कलाकारांना दरमहा 5000 रुपये मानधन दिलं जातं. तर या योजनेतील पात्र लाभार्थ्यांची यादी, जिल्हानिहाय पात्र लाभार्थ्यांची यादी आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये चेक करू शकता. 2 मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये ही यादी डाउनलोड करू शकता. आता ही यादी नेमकी कशा पद्धतीने चेक करायची या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, साईडला मी माझ्या मोबाईलची स्क्रीन आपल्याला दाखवलेली आहे. यावरती दाखवल्याप्रमाणेच तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये प्रोसिजर पूर्ण करायची आहे आणि तुमच्या जिल्ह्याची कलाकार मानधन लाभार्थी यादी जी आहे ती तुम्हाला पाहायची आहे. आता सर्वप्रथम आपल्याला mahasanskriti.org या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण डायरेक्ट या वेबसाईटवरती येणार आहात. आता या वेबसाईटवरती आल्यानंतर अशा पद्धतीने ही वेबसाईट आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता सुरुवातीलाच आपल्याला या ठिकाणी दाखवलं जाईल कलाकार मानधन लाभार्थी यादी. आता लक्षात घ्या, जर तुम्हाला अशा पद्धतीने दाखवलं नाही तर नेमकं काय करायचं, तर वरती आपल्याला या ठिकाणी मेनूचा ऑप्शन दिलेला आहे. पहा, मी आपल्याला बाण करून देखील दाखवलेला आहे. या मेनूच्या ऑप्शनवरती क्लिक करा, टच करा. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर काही पर्याय ओपन होतील. हे पर्याय थोडेसे वरती स्क्रोल करा, म्हणजे वरती याला सरकवायचं आहे. त्यानंतर आपल्याला खाली जे आहे काही पर्याय ओपन झालेले दिसतील. तर या ठिकाणी पर्याय दिलेला आहे पहा, कलाकार मानधन लाभार्थी यादी. तर याच पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे, टच करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर वेबसाईट जी आहे ती ओपन होणार आहे. आता तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती अशा पद्धतीने पाहायला मिळेल की कलाकार मानधन लाभार्थी यादी. हे पेज थोडंसं वरती स्क्रोल करा. त्यानंतर खाली तुम्हाला विभाग पाहायला मिळतील, म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभाग, त्याचबरोबर नागपूर विभाग, पुणे विभाग आणि कोकण विभाग. आता तुमचा जिल्हा कोणत्या विभागामध्ये आहे तो तुम्हाला या ठिकाणी विभाग सिलेक्ट करायचा आहे. आता उदाहरणादाखल मी या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर विभाग सिलेक्ट करतो आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभागातील जिल्ह्यांची यादी तुम्हाला पाहायची असेल तर छत्रपती संभाजीनगर विभागावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी त्या विभागातील सर्व जिल्ह्यांची यादी पाहायला मिळणार आहे. आता या ठिकाणी पाहू शकता छत्रपती संभाजीनगर, बीड, धुळे, हिंगोली, जळगाव, जालना, लातूर, नांदेड, नंदुरबार, धाराशिव, परभणी. तर छत्रपती संभाजीनगर विभागातील 11 जिल्ह्यांची नावं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. त्यातून तुमचा जिल्हा कोणता आहे तो बघून त्या जिल्ह्याच्या समोर तुम्हाला लिहिलेलं आहे पहा, डाउनलोड किंवा पहा. डाउनलोड किंवा पहा या पर्यायावरती टच केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये यादी जी आहे ती डाउनलोड होणार आहे. आता यादी डाउनलोड होण्यासाठी काही वेळ देखील लागू शकतो, त्यामुळे थोडासा वेळ वाट पहा. यादी डाउनलोड झाल्यानंतर ऑटोमॅटिक अशा पद्धतीने यादी जी आहे ती तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होणार आहे. आता यादी डाउनलोड होण्यासाठी वेळ लागतो, कारण यादीमध्ये सर्व जिल्ह्यातील लाभार्थ्यांची नावं असतात, त्यामुळे यादी खूप मोठी असते, त्यामुळे डाउनलोड होण्यासाठी वेळ लागतो. त्यामुळे यादी डाउनलोड होईपर्यंत वाट पहा. यादी डाउनलोड झाल्यानंतर ऑटोमॅटिक तुमच्या मोबाईलमध्ये अशा पद्धतीने यादी जी आहे ती ओपन होणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मी एका जिल्ह्याची यादी जी आहे ती ओपन केलेली आहे. सिक्युरिटीसाठी काही माहिती जी आहे ती ब्लर केलेली आहे. आता या पात्र लाभार्थी यादीमध्ये तुमचं नाव आहे का तुम्हाला चेक करायचं आहे आणि तुमच्या नावाच्या समोर हिंदी किंवा इंग्रजी असा पर्याय दिलेला आहे पहा, त्या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी एक प्रमाणपत्र तुम्हाला पाहायला मिळेल. ते प्रमाणपत्र देखील तुम्ही त्या पर्यायावरती क्लिक करून डाउनलोड करून ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला शासनातर्फे मानधन दिलं जात आहे अशा प्रकारचं प्रमाणपत्र देखील दिलं जातं. हे प्रमाणपत्र देखील तुम्ही इंग्रजी किंवा हिंदी या माध्यमामध्ये डाउनलोड करून ठेवू शकणार आहात. तर अशा पद्धतीने हे प्रमाणपत्र देखील तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. तर अशा प्रकारे मित्र हो, तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या तुमच्या जिल्ह्याची कलाकार मानधन लाभार्थी यादी जी आहे ते डाउनलोड करून घेऊ शकता. तुमचं नाव त्या यादीमध्ये आहे का तुम्ही चेक करू शकता. मित्र हो, या संदर्भातील आणखी आपणास काही माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती माहितीसाठी पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.